नमस्कार. पिंपरी चिंचवड महानगरपालिका येथे भरती निघाली आहे. तर संपूर्ण माहिती याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ऑनलाईन अर्ज करण्याची वेळपासून तर शेवट प्रोसेस कशी असेल, किती मार्कासाठी किती पेपर असेल आणि कोणता विषय किती मार्कासाठी असेल, हे सुद्धा आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. संपूर्ण माहिती ह्याच व्हिडिओमध्ये, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर पिंपरी चिंचवड महानगरपालिका इथे अग्निशामन दलामध्ये भरती निघालेली आहे. तर त्याच्यासाठी अर्ज चालू झालेले आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. आर ऑन ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याचा दिनांक आहे सव्वीस चार दोन हजार चोवीसपासून ऑनल ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत आणि अंतिम तारीख आहे सतरा पाच दोन हजार चोवीस, वेळ सायंकाळी सहा वाजेपर्यंत. परीक्षा आणि ऑनलाईन परीक्षेची प्रवेशपत्र उपलब्ध होण्याची तारीख पण सात दिवस आधी, म्हणजे ज्यावेळेस हे निघन पेपर असतील त्यावेळेस सात दिवस आधी तुम्हाला हॉल तिकीट हे दिलं जाणार आहे. तर बघूया, आरक्षण तपशील पण बघून घेऊया, किती जागा आहे काय सगळं बघूया. तर समांतर आरक्षणनुसार सर्वसाधारण जागांसाठी, म्हणजे सर्वसाधारण म्हणजे पुरुषांसाठी, तर एस सीसाठी नऊ जागा, एस टीसाठी तीन जागा, व्ही जे एसाठी दोन जागा, एन टी बीसाठी दोन जागा, एन टी सीसाठी दोन जागा, एन टी डीसाठी दोन जागा, एस बी सीसाठी दोन जागा, ओ बी सीसाठी तेरा जागा, ई डब्ल्यू एससाठी सहा जागा, एस ई बी सीसाठी सहा जागा, ओपनसाठी एकोणावीस जागा. तर महिलांसाठी एस सी सहा, एस टी तीन, व्ही जी एसाठी एक, एन टी बी एक, एन टी सी एक, एन टी डी एक, एस बी सी एक, ओ बी सी नऊ, ई डब्ल्यू एस पाच, एस ई बी सी पाच, ओपनसाठी तेरा. माजी सैनिकसाठी एस सी तीन, एस टी दोन, व्ही जी एसाठी एक, एन टी बीसाठी एक, एन टी सीसाठी एक, एन टी डीसाठी जागा नाही आहे, एस बी सीसाठी जागा नाही आहे, ओ बी सीसाठी चार जागा, ई डब्ल्यू एससाठी दोन जागा, एस ई बी सीसाठी दोन जागा, ओपनसाठी सहा जागा. तर प्रकल्पग्रस्त एस सीसाठी एक, एस टीसाठी एक, व्ही जेसाठी नाही, एन टीसाठी नाही, एन टी सीसाठी नाही, एन टी डीसाठी नाही, एस बी सीसाठी नाही, ओ बी सीसाठी एक, ई डब्ल्यू एससाठी एक, एस ई बी सीसाठी एक आणि ओपनसाठी दोन. प्रकल्पग्रस्तासाठी एस बी सीपर्यंत जागा नाही आहे. तर ओ बी सीसाठी एक जागा आहे भूकंपग्रस्तासाठी, ई डब्ल्यू एससाठी जागा नाही, एस सी बी सीसाठी नाही आणि ओपनसाठी एक जागा. खेळाडूसाठी एस सीसाठी एक, एस टीसाठी एक, ओ बी सीसाठी एक, ई डब्ल्यू एससाठी एक, एस सी बी सीसाठी एक आणि ओपनसाठी दोन. बाकीच्या जातींसाठी जागा नाही आहे. खेळाडूंसाठी एस सीसाठी एक, एस टीसाठी एक, ओ बी सीसाठी एक, ई डब्ल्यू एससाठी एक, एस सी बी सीसाठी एक आणि ओपनसाठी दोन. बाकीच्यांच्यासाठी जागा नाही. आता होमगार्डसाठी जेवढे पदं भरायचे त्याच्यामधले आठ पदं आरक्षित राहतील. अनाथसाठी जेवढे पदे भरायचे त्याच्यामधले दोन पदं आरक्षित राहते. आता एकूण पदं बघून घेऊया. एस सीसाठी वीस, एस टीसाठी दहा, व्ही जे साठी चार, एन टीसाठी चार, एन टी सीसाठी चार, एन टी डीसाठी तीन, एस बी सीसाठी तीन, ओ बी सीसाठी एकोणतीस, ई डब्ल्यू एससाठी पंधरा, एस ई बी सीसाठी पंधरा आणि टोटल जागा आहे त्रेचाळीस. चला पुढं बघूया, वेतन आणि नेमणुकीची अर्हता बघून घेऊया. तर अग्निशामक विमोचक फायर रेस्क्युअर त्यासाठी वेतन श्रेणी एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशेपर्यंत पेमेंट हे मिळणार आहे, पगार हा मिळणार आहे. तर नेमणुकीची पद्धत पण बघून घेऊया. माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, म्हणजे दहावी ही तुमचं शिक्षण झालेलं पाहिजे. राज्य अग्निशमन परीक्षण केंद्र, महाराष्ट्र शासन, मुंबई यांचा सहा महिने कालावधीचा अग्निशमक परीक्षण पाठ्यक्रम उत्तीर्ण असावा. म्हणजे तुम्ही अग्निशमक जे स्कूल असतं त्याच्यामध्ये सहा महिने तरी शिकलेलं पाहिजे आणि त्याचं सर्टिफिकेट पण पाहिजे. M S C I T परीक्षा उत्तीर्ण पाहिजे. मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. शारीरिक पात्रता उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर पाहिजे उंची पुरुषांची, छाती सर्वसाधारण एकसष्ट सेंटीमीटर आणि फुगून पाच सेंटीमीटर जास्त भरले पाहिजे. वजन पन्नास किलोग्राम इतकं तरी पाहिजे. दृष्टी चांगली पाहिजे, म्हणजे दिसलं तर पाहिजे. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांचे वय वर्ष तीसपेक्षा अधिक व मागासवर्गीय उमेदवारांसाठी वय तेहतीसपेक्षा जास्त नसावे. किंवा संचालक महाराष्ट्र अग्निशमक सेवा संचालन संचालनालय महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडून वेळोवेळी विहित करण्यात येणारे सेवा प्रवेश नियम लागू होतील. तर शारीरिक अर्हता बघून घेऊया. तर उंची पाहिजे एकशे पासष्ट सेंटीमीटर अनवाणी, महिलांसाठी उंची आहे एकशे बासष्ट सेंटीमीटर अनवाणी, म्हणजे बिगर चप्पल बूटची.
वजन आहे पुरुषांसाठी पन्नास किलोग्राम, महिलांसाठी पन्नास किलोग्राम. छाती न फुगावता एक्क्याऐंशी सेंटीमीटर फुगवून शहाऐंशी सेंटीमीटर म्हणजे पाच सेंटीमीटर फुगवणे आवश्यक राहील. महिला उमेदवारांसाठी हे लागू नाही आहे. दृष्टी सामान्य आजारापासून म्हणजे जे डोळ्याचे आजार असतात त्याच्यापासून मुक्त असावा. ठेवण उमेदवार शारीरिक व मानसिकदृष्ट्या सदृढ असावा. महिलांसाठी पण तेच आहे. तर शारीरिक चाचणा म्हणजे चाचणी मैदानी चाचणी बघून घेऊया. पहिले पुरुषांसाठी बघूया. सोळाशे मीटर धावणे त्याच्यासाठी तीस गुणे. जमिनीवरून तेहतीस फूट उंचीवरून खिडकीस ला लावलेला शेहेचाळीस पॉईंट चारवरील उंचीचा अल्युमिनियम एक्सटेन्शन खिडकीवर खिडकीपर्यंत वर चढून त्यास शिडीने खाली उतरणे, म्हणजे शिडी वीस फूट अंतर अंतरवर असेल असं शिडीवर चढून परत खाली उतरणे हे पुरुषांसाठी. पन्नास किलोग्राम वजनाची मानवी प्रतिकृती खांद्यावर घेऊन दिलेल्या चौकोना चौकोनी मार्गाने साठ मीटर अंतर धावत जायचे. वीस फूट उंचीपर्यंत रस्सीवर चढणे व उतरणे. पुलअप्स आहेत वीस. तर जमिनीवरून तेहतीस फूट उंचीसाठी वीस मार्क आहे. पन्नास किलो मानवी प्रतिकृती खांद्यावर घेऊन जाण्यासाठी वीस मार्क आहे आणि वीस फूट उंचीपर्यंत रस्सीवर चढणे वीस मार्क आहे. पुलअप्स वीससाठी दहा मार्क आहे. असे टोटल शंभर मार्क आहे. तर महिलांसाठी बघून घेऊया. आठशे मीटर धावणे तीस मार्क आहे. तर जमिनीवरून तेहतीस फूट उंचीवरून खिडकीस लावलेल्या ॲल्युमिनियम एक्सटेन्शन खिड शिडीवर खिडकीपर्यंत वर चढून त्या शिडीने खाली उतरणे याच्यासाठी वीस मार्क आहे. चाळीस किलोग्राम वजनाची प्रतिकृती खांद्यावर घेऊन दिलेल्या चौकोनी मार्गाने साठ मीटर अंतर धावणे याच्यासाठी वीस मार्क आहे महिलांसाठी. गोळाफेकसाठी दहा मार्क आहे. महिलांना गोळाफेक आहे. लांब उडी दहा मार्क, पु पुशअपसाठी दहा मार्क, दहा पुशअपसाठी, असे टोटल शंभर गुण जे आहेत. वयोमर्यादा बघून घेऊया. किमान खुला मागासवर्ग खुला किंवा मार्ग मागासवर्गीयांसाठी अंतिम स्वीकृतीचा दिनांक अठरा, खुला तीस वर्षापर्यंत, मागासवर्गीय तेहतीस वर्षापर्यंत आणि प्रावीण्यप्राप्त खेळाडू खुला त्रेचाळीस, मागासवर्गीय त्रेचाळीस. प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त यांच्यासाठी खुला पंचेचाळीस, मागासवर्गीय पंचेचाळीस. तर परीक्षा शुल्क आहे मागास प्रवर्गातील उमेदवारांनी नऊशे रुपये आणि खुल्या प्रवर्गातील उमेदवारांनी शंभ सॉरी हजार रुपये याप्रमाणे परीक्षा शुल्क भरणे आवश्यक आहे. परीक्षा शुल्क नॉन रिफंडेबल आहेत, म्हणजे रि समजा काही कॅन्सल वगैरे झाला तर तुमचे पैसे हे रिटर्न येणार नाही आहे, रिफंड होणार नाही आहे. हा फॉर्म ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे. याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. संपूर्ण माहिती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि हा जे जी आर आहे, म्हणजे तुम्हाला हे दिसतंय स्क्रीनवर, हे जर तुम्हाला डाउनलोड करायचा असेल, म्हणजे ही माहिती तुम्हाला डाउनलोड करायची असेल, याची लिंक पण तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर सतरा तारखेपर्यंत फॉर्म चालू आहे. ज्यां जे उमेदवार इच्छुक आहेत त्यांनी फॉर्म लवकरात लवकर भरून द्यावे आणि पुढील वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ शेअर करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेअर नक्की करा, एक लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.